नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
धक्कादायक, पासष्ट लाखांची सुपारी देऊन आई-वडिलांना संपवण्याचा घाट, संशयित टोळी मिरजेतील पाच जण ताब्यात. कर्नाटकातील एखादी घटना म्हणजे मुलानेच आपले आई-वडील, सावत्र आईला मारण्याची सुपारी दिली होती. त्यातूनच चौघांचं हत्याकांड घडलं अशी माहिती पोलीस तपासात निष्पन्न झाली असून या प्रकरणी सूत्रधारासह आठ संशयितांना अटक करण्यात आली आहे. हे सहा संशयित मिरजेचे आहेत. त्यांना पासष्ट लाखांची सुपारी देण्यात आली होती असं तपासात निष्पन्न झालं आहे. अधिक माहिती अशी, विनायक बाकळे नावाचा एक युवक या हत्याकांडातील प्रमुख संशयित आहे. त्याने आपले वडील प्रकाश बाकळे आणि सावत्र आई सुनंदा यांना मारण्याची सुपारी दिली होती. पण बळी गेला तो बाकळे यांच्या पाहुणे असलेल्या दाम्पत्याचा तसेच त्यांच्या मुलीचा. यांच्यासह विनायकचा सावत्र भाऊही या हत्याकांडात मारला गेला. फिरोज निसार अहमद काझी वय एकोणतीस, राहणार राजीव गांधीनगर गदग, जिशान मेहबूब अली काझी वय चोवीस हुडको यांच्यासह मिरज येथील साहिल अशफाक काझी वय वर्ष एकोणीस, सोहेल अशफाक काझी वय वर्ष एकोणीस, सुलतान जिलानी काझी वय वर्ष तेवीस, महेश जगन्नाथ साळुंके वय वर्ष एकवीस, वाहिद लियाकत बेपारी वय वर्ष एकवीस असे संशयित अटक केलेल्यांची नावं आहेत. कर्नाटकातील गदगचे रहिवासी प्रकाश बाकळे आणि त्यांचा मुलगा विनायक यांच्यात मालमत्तेवरून वाद होता. विनायक हा प्रकाश यांच्या पहिल्या पत्नीपासूनचा झालेला मुलगा. विनायकच्या आईच्या मृत्यूनंतर प्रकाश यांनी दुसरं लग्न केलं होतं. त्यानंतर मुलगा आणि वडील यांना यांच्या मालमत्तेवरून वाद निर्माण झाला होता. विनायकने वडिलांना काहीच न कळवता मालमत्ता विकली होती. यावरून त्यांच्यात वाद सुरू होता. त्यानंतर विनायकने आई वडिलांना मारण्याचं ठरवलं. त्यानं संशयितांना आई वडिलांना मारण्याची सुपारी दिली होती. या घटनेमुळे गदग शहरासह राज्यात या घटनेची चर्चा वाऱ्यासारखी फिरू लागली आहे.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.